नमस्कार. रागिणीने आता भूमीच्या विरोधात एक जबरदस्त असा प्लॅन तयार केलेला असतो. त्या प्लॅननुसार रागिणी सगळ्यांसमोर भूमीला अक्षरशः खोटं पाडणार असते. म्हणजे भूमीने या घरात चोरी केली आहे आणि या घरात ती फक्त आणि फक्त हे घर लुबाडण्यासाठी आली आहे असं चित्र रागिणी उभं करणार आहे. त्यासाठी तिने आता पौर्णिमाला म्हटलेलं असतं, पौर्णिमा, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जे काही सांगते ना ते तुला तसंच करायचं आहे. पौर्णिमा म्हणत असते, आई, पण यात काही गडबड तर होणार नाही ना? रागिणी म्हणत असते, अगं गडबड तर होणारच आहे, पण ती फक्त आणि फक्त भूमीच्या बाबतीत, आणि ती एकदा का अडकली ना मग मात्र आपण तिला फटके देत घरातून बाहेर काढू. इकडे आपण पाहतोय आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. आकाशच्या सांगण्यामुळे भूमीला रागिणीने चाव्या दिलेल्या असतात. घरातील तिजोरीची चावी आता भूमीकडे असते. त्याचाच फायदा घेत रागिणीने आता आधीच तिजोरीची एक डुप्लिकेट चावी बनवून ठेवलेली असते. भूमी तिच्या बेडरूम मध्ये असताना रागिणीने तिजोरीतून जाऊन जवळजवळ 5 लाख रुपये आधीच लंपास केलेले असतात. आणि थेट दुसऱ्या दिवशी रागिणी आता गडबड करते. ती म्हणत असते, आकाश, मी काय म्हणते, ते अमुक कंपनीला आपल्याला काही पैसे पोचते करायचे होते, ते मी तिजोरीत ठेवले होते, तू भूमीला सांगून ते पैसे काढून घे आणि ते त्यांना पोचते कर. त्यावर आकाशने असं म्हटल्यावर मागून आल्यावर लगेचच भूमी म्हणत असते, आत्या आत्ता आणत्या पैसे. भूमी लगेचच ते पैसे आणण्यासाठी तिजोरीजवळ गेलेली असते. तिजोरी उघडते तर आतमध्ये 5 लाख रुपये कमी असतात. भूमी लगेचच येते, म्हणते, यात तर 5 लाख कमी आहेत. त्यावर रागिणी म्हणत असते, काय 5 लाख रुपये कमी आहेत? याचा अर्थ कळतोय का भूमी, स्वतः चोरी केली आहेस आणि 5 लाख कमी आहे म्हणे. आकाश, पाहिलंस ना? त्यावर भूमी म्हणत असते, आत्या, तुम्हाला चांगलंच माहिती आहे मी कधीही कोणतीही लबाडी करू शकत नाही, तरी तुम्ही माझ्यावर असा आरोप कसा करू शकता? त्यावर रागिणी म्हणत असते, स्वतःला काय तू सत्यवानची हे समजतेस का? मला माहिती आहे 5 लाख रुपये तूच लंपास केले, सांग कुठे आहेत 5 लाख रुपये? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आकाश, आत्यांना आता तूच समजाव, खरंच मी पैसे खरंच लंपास करेन का? आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणी थेट आकाशला म्हणत असते, आकाश, आत्ताच्या आत्ता हिच्या बेडरूम मध्ये आपण तपासणी करूया, नक्कीच हिने तिथेच कुठेतरी पैसे लपवले असतील. आकाश म्हणत असतो, आत्या, भूमी असं का करेल? तेव्हा रागिणी म्हणत असते, कारण की ती फक्त आणि फक्त या घरात पैसा लुबाडायला आली आहे. आकाश म्हणत असतो, आत्या उगाचच काही बोलू नकोस, भूमी तशी नाहीये. तेव्हा रागिणी म्हणत असते, हो ना, मग एक काम कर ना, तपास ना तिचा बेडरूम. आणि अशातच आता रागिणीने थेट आकाशला भूमीचा बेडरूम तपासायला सांगितल्यावर आकाश म्हणत असतो, ठीक आहे. भूमीचा बेडरूम तपासल्यानंतर तिथे पैसे भेटलेले नसतात. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, काय मग आत्याबाई, काय चाललंय तुमचं? तुम्हाला काय वाटलं इथे पैसे भेटतील म्हणून? तुम्ही काल रात्री काय केलं ना याचा पूर्ण व्हिडिओ माझ्याकडे आहे. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, काल रात्री काय केलं म्हणजे कसला व्हिडिओ? त्यावर भूमी म्हणत असते, आकाश सांगते, पण मला असं म्हणायचं आहे, आधी आत्याने काय केलंय हे जर तिने स्वतःच्या तोंडून सांगितलं तर मला जास्त आवडेल. त्यावर मात्र आता रागिणी मनातल्या मनात बोलत असते, म्हणजे काल रात्री तिजोरीतून जे पैसे मी काढून माझ्या बेडरूम मध्ये ठेवले होते आणि त्यानंतर भूमी आंघोळीला गेल्यावर तिच्या बेडरूम मध्ये नेऊन लपवले, हे तिला कसं काय कळलं? अच्छा बाप रे, जर तिने हा व्हिडिओ बनवला असेल तर वाट लागली माझी. अशातच आता आकाश म्हणत असतो, आत्या तुला एवढा घाम का आलाय? म्हणजे भूमी बोलते ते बरोबर आहे का? त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश अरे तू असं काय बोलतोस? तुला तुझ्या आईवर विश्वास नाहीये का? आता तू तुझ्या आईवर अविश्वास दाखवणार आहेस का? त्यावर आकाश म्हणत असतो, नाही आई तसं नाहीये, पण तू भूमी काहीतरी बोलते आणि तिला उत्तरही देत नाहीयेस आणि तुला घामही आलाय ना? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता फायनली भूमी बोलत असते, आकाश मी सांगते नेमकं काय प्रकरण आहे. हे बघ, काल जेव्हा आत्या माझ्याकडे या किल्ला द्यायला तयार नव्हती तेव्हा तू जबरदस्तीने तिच्याकडनं किल्ल्या मला घेऊन दिल्यास, याचाच राग त्यांना आला आणि त्यांनी शेवटी एक प्लॅन रचला. तो म्हणजे असा की त्यांच्याकडे असलेल्या डुप्लिकेट चावीने त्यांनी तिजोरी उघडली, त्यातून 5 लाख रुपये काढले, आपल्या बेडरूम मध्ये नेऊन ठेवले. त्यांना असं चित्र निर्माण करायचं होतं की भूमीने 5 लाख रुपये चोरलेत आणि आपल्या स्वतःच्या बेडरूममध्ये ठेवलेत. रात्री त्यांनी बरोबर ते 5 लाख रुपये जपून ठेवले होते, पण जशी मी सकाळी आंघोळीला गेले त्याच वेळेला माझ्या बेडरूममध्ये यांनी 5 लाख रुपये आणून ठेवले. ते सगळं मी पाहत होते आणि लगेचच मी ते रेकॉर्डिंग केलं. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, आत्या. त्यावर लगेचच रागिणी मनातल्या मनात बोलते, भूमीने रेकॉर्डिंग जर नसर गेलं तर हिला तोंड कशी पाडता येईल? त्यावर आत्या म्हणत असते, अच्छा तू हे सगळं खरं बोलते हे कशावरून? कशावरून? तुझ्याकडे कोणता व्हिडिओ आहे दाखव बघू. त्यावर रागिणीला आता भूमी म्हणत असते, आत्या एवढं सगळं बोलल्यानंतरही तुम्हाला पुरावा पाहिजे आणि तोही तुमच्या बाबतीत? अहो तोंड कसं अजून पडायचंय का तुम्हाला? आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, भूमी आईच्या बाबतीत मी एकही अपशब्द ऐकून घेणार नाहीये. तुझ्याकडे जर पुरावा असेल ना तर पुरावा दाखव. आणि लगेचच भूमीने मानसीला बोलवलेलं असतं. मानसी पुढे येते. भूमी म्हणत असते, मानसी कालचा व्हिडिओ जरा दाखव. अशातच आपण पाहतोय मानसी म्हणत असते, अगं ताई तो व्हिडिओ माझ्याकडून चुकून डिलीट झालाय. हे वाक्य ऐकल्यावर रागिणीने आता एकच धुमाकूळ घातलेला असतो. रागिणी म्हणत असते, आकाश पाहिलंस ना, कोणताच पुरावा नाहीये, उगाचच खोटं नाटक काहीतरी चित्र उभं करायचं आणि त्यात मला अडकवायचा, हाच विचार यांच्या मनात दिसतोय. त्यावर लगेचच आता रागिणीला आणखी एक पॉइंट मिळालेला असतो, तो म्हणजे भूमी एवढी खोटारडी तू केव्हापासून झालीस? अशातच आता आकाश थेट भूमीवर चिडतो आणि म्हणत असतो, भूमी मला तुझ्याकडून हे अपेक्षित नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, आईच्या विरोधात मी एकही अपशब्द ऐकून घेणार नाही हे तुला आधीच सांगितलंय. पुन्हा जर आईच्या बाबतीत तू उलट सुलट बोलण्याचा विचार देखील मनात आणलास ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे हे तू विसरू नकोस भूमी. त्यावर मात्र भूमी म्हणत असते, थांबा थांबा, पण मानसी तो व्हिडिओ डिलीट केलास काय तू? पण त्याची एक लिंक तू मला पाठवून ठेवली होतीस. त्यावर लगेचच मानसी म्हणत असते, हो ताई विसरलेच मी. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, थांब, माझ्या मोबाईलला तो व्हिडिओ नक्की असणार आहे. आता मात्र भूमीने आपल्या मोबाईलमध्ये चेक केलेलं असतं तर त्यात तो व्हिडिओ पूर्णपणे व्यवस्थित असतो. लगेचच भूमी आता तो व्हिडिओ प्ले करते आणि थेट सगळ्यांसमोर तो तिने मोबाईल धरलेला असतो. त्यात स्पष्टपणे असं दिसत असतं की रागिणीने एका वेगळ्या चावीने तिजोरी उघडलेली आहे, त्यातून 5 लाख रुपये काढलेले आहेत, तिजोरी बंद केलेली आहे. थेट ती आपल्या बेडरूम मध्ये येते आणि त्यानंतर जशी सकाळी भूमी आंघोळीला जाते त्याच वेळेला रागिणी त्या बेडरूम मध्ये शिरते आणि तिथे 5 लाख रुपये ठेवते. पण एक सांगू का सगळ्यांना, आकाश या आत्याने जे काही पराक्रम केले ना त्यानंतर मी एक पराक्रम केला, तो म्हणजे 5 लाख रुपये पुन्हा नेऊन आत्याच्याच बेडरूम मध्ये ठेवले. आता जर 5 लाख रुपये शोधले ना तर आत्याच्या बेडरूम मध्ये सापडतील. आणि लगेचच आकाश जाऊन शोधतो तर 5 लाख रुपये बेडच्या बाजूलाच ठेवलेले असतात. आकाश म्हणत असतो, आई हे सगळं तू घडवून आणलंयस का तर माझ्या भूमीला त्रास देण्यासाठी? आता मात्र भूमीने आपला पर्दाफाश केला आहे याचा राग रागिणीला येतो. रागिणी लगेचच भूमीला ढकलते. भूमीला ढकलल्यानंतर आकाश थेट रागिणीला धरतो आणि म्हणत असतो, आई काय चाललंय तुझं हे? तुला माहितीये ना ती प्रेग्नेंट आहे आणि तुला असं करताना काहीच कसं वाटत नाहीये? लगेचच आकाशने बाजूला असलेला दांडका उचललेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आता आकाश काय करणार? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.